या ठिकाणी प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये हे चोवीस तासच दिलेले आहेत आणि या चोवीस तासाशिवाय प्रत्येकजण एक वेगवेगळ्या प्रगतीपथावरती जातो आणि त्या वेळेचं कशा पद्धतीनं तुम्ही स्पष्टीकरण करावं यासाठी दोन मिनिटाचा वेळ घेतो मी तुमचा, की चोवीस तासापैकी आठ तास हे ना स्वतःसाठी द्या. स्वतःसाठी म्हणजे कोणासाठी? माझ्यासाठी. त्याच्यामधील सहा ते सात तास का मस्तपैकी झोप काढा. जर का तुम्ही चांगली झोप काढली ना तर तुमचं सर्व दिवस कार्य चांगलं होतं. एक तास, फक्त एक तास ना हा फक्त तुमच्या व्यायामासाठी द्या. का जर जेवढं शरीर तुमचं सुदृढ असेल तेवढं तुमचं कार्य चांगलं होतं. आणि आठ तास आहेत, आठ तास मी जे जे ध्येय ठरवले म्हणजे प्रत्येकाचं ध्येय प्रत्येकाच्या वेगवेगळ्या स्वरूपाचं असेल. माझं ध्येय वेगळं असेल, सरांचं ध्येय वेगळं आहे, तुमचं सर्वांचं ध्येय आहे. पण त्या ध्येयासाठी एक पागलपण, एक पागलपणासारखा आठ तास ना रात्रंदिवस तुम्ही झटत राहा, तुमचं ध्येय तुमच्या पायाशी लोळणे घेतल्याशिवाय राहणार नाही, ही मी तुम्हाला आज ग्वाही देतो. आणि त्याचं प्रतिशय श्रेय आज या ठिकाणी आज एकवीस वर्षाचा मुलगा आहे तो आशिष पाटील, हा माझ्या गावचा मुलगा आहे आणि त्याने ते श्रेय या ठिकाणी करून दाखवलेलं आहे, म्हणूनच आज या ठिकाणी त्याला मानाचं स्थान आहे. यासाठी ध्येयासाठी आठ तास, फक्त आठ तास तुम्ही द्यायचे आणि आठ तास दिल्यानंतर हे आज या ठिकाणी आम्ही ज्यांचा सत्कार घेणार आहोत ते आठ तास दिले म्हणूनच त्या ठिकाणी सत्काराला लायबल आहेत. बाकी राहिले आठ तास. त्या आठ तासामध्ये मी माझं घर आहे, माझे आई वडील आहेत, माझे मित्रपरिवार आहेत, माझ्या सर्व गुणगान आहे. मग ज्या खेळामध्ये मला आवड आहे त्या आवडीसाठी, निवडीसाठी, घरासाठी सर्वांच्या आठ तास देणंच गरजेचं आहे. जर का हे आठ तास तुम्ही दिले ना तर तुम्ही सर्वांगीण संपन्न असं होऊ शकता. तर हे चित्र मी सांगून तुम्हाला होणार नाही. हे आठ तास कसे करायचे, हे आठ तास आत्ताच आमचं आशिष सरांचं माझं बोलणं झालं तर आशिष सर बोलतात की मला माझ्या वडिलांनी काय सांगितलं नाही, माझ्या शेजाऱ्यांनी कुणी काय सांगितलं नाही, माझ्या बाजूच्यानी कुणी सांगितलं नाही, त्यांनी फक्त आणि फक्त सांगितलं मला करायचं आहे. कुणाला करायचं आहे? मला करायचं आहे. ती जिद्द त्यांनी ठेवली आणि ती जिद्द आज आहे म्हणून या स्टेजवरती आशिष पाटील आहेत. मित्र हो, ध्येय प्रत्येकानं ध्येय असं एक अशा पद्धतीने उभा करावं की मी जर का बाजूला चालत असेल, माझे आई बाबा जर का माझ्या बाजूला चालत असतील ना तर माझ्या आई बाबाकडे बघून ना बाजूबाजूच्या शहराचा वरती चढला पाहिजे. ज्यावेळी एक उदाहरण सांगतो तुम्हाला छोटंसं, महाराष्ट्रामधले लहानगे बंधू, नाव फक्त मोठे डॉक्टर आहेत ते मोठे डॉक्टर, पण नावानं लहानगे कोण? विठ्ठलराव थोरात आणि तात्याराव थोरात. फार मोठ्या असते त्या, फार मोठ्या. पण त्या ज्यावेळी त्यांनी ध्येयासाठी, तुम्हाला उदाहरण सांगतो की ज्यावेळी ते त्याचं एक वाक्य मी भाषणातून ऐकलं की विठ्ठलराव थोरात त्यांचे ते लहान होते त्यावेळी त्यांची आई बाजूच्या शेजारचे ना एक साडी मागायला पाठवून दिलं त्याला.
तर ती साडी त्याने आणली आणि त्याने सांगितलं, बाबा रे ही साडी तू का, आईला विचारलं ही साडी का आणायला सांगितलीस, तर त्यांनी सांगितलं की मला लग्नासाठी जायला ना दुसरी साडी नव्हती म्हणून मी ती साडी दुसऱ्यांची आणलेली आहे. त्यावेळी डॉक्टरांच्या डोक्यामध्ये एक हे सुचलं की नाही, माझ्या आईला जर का अशी परिस्थिती असेल तर या जगामध्ये मला राहायचा काही अधिकार नाही. आणि त्याच वेळी त्यांनी ध्येय ठरवलं की मी माझ्या आईला प्रत्येक दिवशी माझ्या कमाईतून साडी आणून देणार. आणि त्यांनी ध्येय ठरवून आज ते आपल्या सर्वात मोठे सर्वात चांगले डॉक्टर झाले ते लहानगे बंधू, एक विठ्ठलराव थोरात आणि एक तात्याराव थोरात. हे ध्येय पाहिजे. जर काही ध्येय तुमच्याजवळ माझ्याजवळ प्रत्येकाजवळ असेल तर ह्या जगामध्ये कोणतीही गोष्ट अवघड नाही मुलांनो. वडिलांच्यासाठी पालकांच्यासाठी मी एक सांगेन की तुम्ही मुलांना अजिबात प्रेशर देऊ नका. मुलांच्या आवडी, मुलांच्या सवयी, मुलांच्या चांगल्या गोष्टी आहेत त्या ऑब्झर्व करा आणि त्याच बाजूला त्याला जाऊ द्या. तुम्ही माझा शेजारी इंजिनियर झाला म्हणून माझा मुलगा इंजिनियर झाला पाहिजे नाही. मुलाचं करिअर मुलाच्या गुणामध्ये आणि त्याच्या वक्तृत्व ह्याच्यावरती अवलंबून असतं. त्याच्यावर काय चांगलं आहे ते तुम्ही बघून घ्या आणि त्या बाजूने त्याला आयुष्य घडवू द्या. फक्त शिक्षण म्हणजे सर्व काय होत नाही. फक्त मार्क्स काढले म्हणजे मी चांगला नाही. आज बरेच विद्यार्थी आपण सर बघितलेले आहेत की चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, सत्त्याण्णव टक्के मार्क्स दहावी लागतात, पण बारावी नंतर ती मुलांना गायब असतात. का? की त्यांच्या ह्याच्यामध्ये हवा येते आणि हवा आली की आपण जमिनीच्या पण खाली जातो. तर मित्र हो, प्रत्येकानं हवा ही स्वतःच्या ह्याच्यामध्ये कधी आणू देऊ नका, तर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये यश आहे. आज प्रत्येक गोष्टीमध्ये चिकाटी ठेवा. चिकाटी तुम्ही ठेवली, प्रत्येक गोष्टीमध्ये ध्येय आहे, त्या ध्येया पाठीमाग तुम्ही पागल सरकपणचे झपाटल्यासारखे काम करा, तुमच्या पाठीमागे यश कायमचं आहे. आणि या ठिकाणी मी जास्त वेळ घेणार नाही, फक्त या चिकाटी आणि ध्येय आणि तुमच्या कल्पना याच्यासाठी एक आमची छोटीशी कविता मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे आणि त्याच्यानंतर मी माझ्या.